मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की एक सामान्य माणूस आपल्या छोट्या छोट्या निर्णयांनी जगातील सर्वात मोठ्या संपत्तीचा मालक कसा बनू शकतो? ज्याने आपल्या शहाणपणाने आणि साध्या नियमांनी संपत्तीचा एक विशाल वृक्ष उभा केला आहे, त्याचं नाव आहे वॉरन बफेट, ज्यांना गुंतवणुकीचा जादूगार म्हणतात. त्यांनी एक असा मार्ग शोधला जो चक्रवाढ व्याजाच्या शक्तीवर आधारित आहे आणि प्रत्येकाला श्रीमंत बनवू शकतो. आज आपण त्यांच्या काही सोप्या पण शक्तिशाली नियमाबद्दल बोलणार आहोत, जे तुमच्या छोट्या छोट्या बचतीला, मग ती एस I पीद्वारे असोत किंवा इतर गुंतवणुकीद्वारे, एक खजिना बनवू शकतात. वॉरन बफेट यांचा पहिला नियम, लवकर सुरुवात करा. वॉरन बफेट नेहमी म्हणतात, वेळ हा तुमचा सर्वात मोठा मित्र आहे. जर तुम्ही लवकर एस I P सुरू केली, मग ती पाचशे रुपये असो किंवा पाच हजार, तुमच्या पैशांना चक्रवाढ व्याजाने वाढवण्यासाठी जास्त वेळ मिळेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी दरमहा दोन हजार रुपये एस I पीमध्ये टाकले आणि बारा टक्के व्याज मिळालं, तर साठव्या वर्षी तुमच्याकडे जवळपास एक कोटी पाच लाख रुपये होऊ शकतात, जरी तुम्ही फक्त आठ लाख चाळीस हजार रुपये गुंतवले असतील. चांगली कंपनी निवडा. वॉरन बफेट यांचा दुसरा नियम, फक्त अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करा ज्या तुम्हाला समजतात आणि ज्यांचा व्यवसाय मजबूत आहे. एस I पीमध्ये तुम्ही चांगले म्युच्युअल फंड निवडा जे दीर्घकालीन वाढ होऊ शकतात. उदाहरणार्थ, एक चांगला इक्विटी फंड दहा ते बारा टक्के परतावा देऊ शकतो, जो चक्रवाढीच्या शक्तीने तुमची संपत्ती वाढवेल. वॉरन बफेट यांचा तिसरा नियम, सातत्य ठेवा. बफेट यांचा तिसरा नियम आहे, बाजाराच्या चढ उताराकडे लक्ष देऊ नका, फक्त गुंतवणूक सुरू ठेवा. एस I P हा यासाठी परफेक्ट आहे. तुम्ही दरमहा ठराविक रक्कम गुंतवता, ज्यामुळे तुम्हाला बाजाराच्या जोखमीपासून संरक्षण मिळतं. जेव्हा बाजार खाली असतो तेव्हा तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात आणि जेव्हा बाजार वर जातो तेव्हा तुमच्या युनिटची किंमत वाढते. संयम ठेवा. वॉरन बफेट नेहमी म्हणतात, जर तुम्ही दहा वर्षासाठी गुंतवणूक करायला तयार नसाल तर दहा मिनिटांसाठीही करू नका. एस I पीमध्ये संयम हा सर्वात महत्त्वाचा आहे. तुमच्या गुंतवणुकीला वेळ द्या आणि चक्रवाढीला तिची जादू दाखवू द्या. तुमची एस I P हळूहळू एका विशाल खजिन्यात बदलेल. जोखीम समजून घ्या. बफेट यांचा शेवटचा नियम आहे, कधीही असा पैसे गुंतवू नका जे गमावण्याची तुमची तयारी नाही. एस I पीमध्ये तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार रक्कम निवडा. उदाहरणार्थ, जर तुम्ही नवीन गुंतवणूकदार असाल तर इक्विटी आणि एस I पीऐवजी हायब्रिड किंवा डेट फंड निवडू शकता, ज्यामुळे जोखीम कमी राहील. तुमचा अनुभव शेअर करा, इतरांना प्रेरणा मिळेल. आणि जर हे नियम तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही तुमच्या मित्रांना, कुटुंबियासोबत शेअर करा, जेणेकरून तेही वॉरन बफेट यांच्या नियमांचा फायदा घेऊ शकतील. धन्यवाद.